हे संगमनेर हे ऐतिहासिक शहर आहे आणि इथं आज मी पाहिला एवढा मोठा लाडक्या बहिणींचा, भावांचा, शेतकऱ्यांचा, सगळ्या गोर गरिबांचा संगम पाहायला मिळाला. संगम आपण म्हणतो नद्यांचा संगम होतो, त्रिवेणी संगम होतो, परंतु इथं तर माणसांच्या महासागराचा संगम पाहायला मिळाला. जिकडं बघावं तिकडं माणसं माणसं माणसं. हे प्रेम अमोल खताळ यांनी कमवले. अमोल खताळ संगमनेरचा उमेदवार दिल्लीत देखील माहित पडला, याचा मला अभिमान आहे.